आपले I P C C R P C ची कलम आहेत, शंभर कलमापर्यंत त्यांचे तोंडपाठ आहेत आणि देशाची घटना आणि ते सगळं त्यांच्या तोंडपाठ आहे.
देशाची घटना.
आणि तेराशे तीस पर्यंत पाढे म्हणतात, पाढे तेराशे तीस पर्यंत. त्यामुळे एक ते एक पाहिलं आम्ही आणि ती शाळा देखील शिक्षण मंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे दादा भुसेजींनी आणि मोठ्या प्रमाणावर चांगलं त्यांचं काम चालू आहे शैक्षणिक विभागामध्ये, शिक्षण विभागामध्ये. त्याचबरोबर आज ही Kumbh Mela, N M R D A आणि मेट्रो या संदर्भातला एक आढावा बैठक घेतली. कारण अगोदर याच्यापूर्वी सह्याद्रीला मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती. त्यामध्ये असं ठरलं होतं की लॉंग टर्म जी कामं आहेत दोन अडीच वर्ष ज्याला लागतील, म्हणजे त्याच्यामध्ये एस टी पी आहे, त्याच्यामध्ये रस्ते आहेत, ड्रेनेज सिस्टीम आहे, या सगळ्या वाहनतळ आहे आणि जो साधुग्रामचा विषय आहे, या सगळ्या पादचारी मार्ग, जवळच्या महापालिकांकडून मनुष्यबळ उपलब्ध करून घेणं, मशिनरी उपलब्ध करून घेणं, टॉयलेट ब्लॉक त्या ठिकाणी उपस्थित उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर गर्दीचं नियोजन करणं आणि आरोग्य यंत्रणा उभारणं त्या भागामध्ये, त्याचबरोबर गोदावरी नदीचं जे पाणी दूषित पाणी आहे यासाठी संपूर्ण ज्या ज्या भागातून दूषित पाणी जात आहे ते एस टी पी आणि ड्रेनेजच्या सिस्टीममध्ये ते पूर्णपणे नवीन करणं, यासाठी फंड उपलब्ध करून देणं, या सर्व चर्चांवर इतर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली. काही त्यांच्याकडे पदं रिक्त आहेत, बिंदू नामावलीचा विषय आहे, त्यावर देखील आपली चर्चा झालेली आहे. आणि एकंदरीत जी आता गर्दी गेल्या कुंभमेळ्यात होती त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी होईल असं अपेक्षित आपण धरलं तर त्र्यंबक आणि इथं नाशिकमध्ये दोन ठिकाणी, त्र्यंबकमध्ये जरा थोडं चॅलेंजिंग जास्ती आहे, जागा कमी आहे, त्यामुळे या नाशिक आणि त्र्यंबकमध्ये जे कुंभमेळ्याला लोक येतील त्यांची गैरसोय होता कामा नये, त्यांना कुठली अडचण येता कामा नये, कुठे गर्दी होता कामा नये, अशा प्रकारचं नियोजन आणि अनाऊन्स सिस्टीम असेल, इतर जी काही सिस्टीम असेल, कंट्रोल सिस्टीम असेल, म्हणजे ग्रामीणचे अधीक्षक आणि नाशिकचे आयुक्त यांचं एक कॉर्डिनेशन टीम या ठिकाणी त्यांनी देखील केली आहे. आणि त्यामुळे संपूर्णपणे या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या लाखो करोडो लोकांची गैरसोय होणार नाही या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आहे. आणि ज्याला ताबडतोब तात्काळ जी पैशाची व्यवस्था तरतूद करण्याची आवश्यकता आहे तशा प्रकारचे प्रस्ताव देखील राज्य सरकारकडे पाठवण्याच्या मी सूचना दिल्यात आणि त्याच्या बजेटमध्ये देखील त्याची तरतूद करावी लागेल, ती देखील केली जाईल. म्हणजे लॉंग टर्म, मिड टर्म आणि शॉर्ट टर्म अशा प्रकारची फेज वाईज कामं या ठिकाणी होतील. आणि मला वाटतं अधिकाऱ्यांनी, एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांनी एक टीम वर्क तयार केलेलं आहे आणि एक टीम म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलेलं आहे मला वाटतं. आणि ते स्वतः मी आता मगाशी उत्तर प्रदेशचे आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्याशी बोललो. ही टीम देखील अठरा एकोणीस तारखेला प्रयागराजला जाईल, तिथली सगळी सिस्टीम बघेल, प्रत्यक्ष डोळ्यांनी त्या, त्या ठिकाणी जे जी जशी परि सिस्टीम लावलंय, नियोजन लावलेलं आहे ते देखील पाहिल, त्याचा देखील फायदा इकडे होईल आणि तशा प्रकारची देखील व्यवस्था केलेली आहे.
बाई, पण आपल्याकडे एवढा सिंहस्थाचा मोठा कार्यक्रम असताना पालकमंत्री अद्यापही आलेले नाहीये, त्याच्यामुळे अडचणी येत आहेत. पालकमंत्री पद
अरे बाबा, सगळं आता काम सुरू आहे, पालकमंत्र्याचा तिढाही सुटेल, काही प्रॉब्लेम नाही.
आपला दावा असणार का नाशिकच्या पालकमंत्री पदावर?
दादांना दादांना विचारल्यानंतर दादा
सगळं होईल. मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी तो निर्णय घेऊ. आणि दादा भुसे इथं पालकमंत्री होतेच ना, तर ते आज बैठकीलाही आहेत. गिरीश महाजन कुंभाचे त्यांना त्या कार्यकारी समितीचे कुंभ अध्यक्ष केलेले आहे, त्यांनाही आज बैठकीला बोलवलं, पण त्यांचा तो संघटनात्मक इकडे नियोजित पूर्वनियोजित कार्यक्रम होता. माझा हे नाशिकचा दौरा होता म्हणून आपण ही आढावा बैठक घेतली, परंतु या आढावा बैठकीमध्ये हा आणि आभार दौरा आहे, त्यासाठी आढावा बैठकीमधून बरचसं काही आपल्याला काही निर्णय जे आहेत हे फटाफट घेता येतील.
आभार
त्यामुळे ही आजची बैठक देखील फ्रुटफुल झाली आहे. मुख्यमंत्री महोदय आणि आपले अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी बोलून यामध्ये जेवढं आपल्याला युद्ध पातळीवर पुढे जाता येईल तेवढं आम्ही जाऊ.
साधुग्रामच्या जागेचं
शेतकऱ्यांना देखील त्या बाबतीमध्ये जी त्यांची साधुग्रामची जागा आहे त्या बाबतीत शेतकऱ्यांशी चर्चा होईल, त्यांच्याबरोबर चर्चा होऊन त्यांच्या संमतीने सगळं करू.
भाई, सुरेश सुरेश धस यांनी
सुरेश धस आणि सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये बैठक झालेली आहे. बीडचं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे.
स्वतः सुरेश धस यांनी त्या बाबतीत स्पष्टोक्ती दिलेली आहे की आम्ही धनंजय मुंडे यांना भेटलो आहे. तर एकूणच एकीकडे आरोप होत आहेत धनंजय मुंडेवर, सुरेश धसच करतायत.
आता पहिला कुंभवर बोललो, नंतर आभार आभार रामाच्या दर्शनाला जातो.
रामाच्या दर्शनाला जातायत.
आज आज नाशिकमध्ये हा सभा होती आणि या सगळ्याच्या निमित्तानं ऑपरेशन टायगरची सुरुवात नाशिकमध्ये होती असं समजायचं का?
अरे बाबा, ऑपरेशन दोन अडीच वर्षापूर्वी झालंय ना, आता एक छोटी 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 होत आहे.
साहेब.